नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. श्रावण मासानिमित्त माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या संकल्पनेतून भव्य तालुकास्तरीय संगीत आणि एकतारी भजनाच्या खुल्या स्पर्धा आज बेडग येथे कुलस्वामिनी मंगल कार्यालय येथे संपन्न झाल्या. या कार्यक्रमाला परमपूज्य श्री शिवदेव स्वामीजी टाकळी बोलवाड, हरिभक्त परायण सद्गुरू बाळनाथ महाराज सोनी, माननीय सौ सुमनताई खाडे, माननीय सुशांतदादा खाडे, धनंजय कुलकर्णी, रविभाऊ मोरे, विक्रमभाऊ पाटील, उमेशभाऊ पाटील, गजेंद्र अण्णा कुल्लोळी, अण्णा रसाळ, राजू माने, रोहित तांबडे, अजित साळुंखे, स्वागत साळुंखे, सुहास पाटील, अभिजित गौराजे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या भजन स्पर्धेचे पहिले बक्षीस विभागून 11,111 व ट्रॉफी माता संतुबाई एकतारी भजनी मंडळ काननवाडी व विठ्ठल संगीत भजनी मंडळ नागरगोजेवाडी बेडग यांना मिळाले. द्वितीय क्रमांकाचे बक्षीस 7,001 रुपये व ट्रॉफी मोरेश्वर एकतारी भजनी मंडळ खंडेराजुरी व शिवशक्ती संगीत भजनी मंडळ भोसे यांना मिळाले. तृतीय क्रमांकाचे बक्षीस 5,001 रुपये व ट्रॉफी जय हनुमान एकतारी भजनी मंडळ मिरज व श्रीकृष्ण एकतारी भजनी मंडळ बेडग असे होते. तसेच उत्तेजनार्थ बाल अवधूत भजनी मंडळ तुंग व संत बाळूमामा एकतारी भजनी मंडळ नरवाड यांना मिळाले. उत्कृष्ट गायन हनुमान भजनी मंडळ मिरज, सद्गुरू भजनी मंडळ नरवाड यांना मिळाले. दिमडी वादन नवतरुण एकतारी भजनी मंडळ भोसे तसेच चिंतामणी एकतारी भजनी मंडळ आरग यांना मिळाले. हा कार्यक्रम अतिशय भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचलन सयाजी शिंदे यांनी केले.